ओम गण गणपते नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला सोमवारी कार्तिक महिन्यातील श्री गणेश चतुर्थी आलेली आहे. तर या गणेश चतुर्थीला आपल्याला श्री गणेशाचे काही उपाय, सेवा मनोभावे करायच्या आहेत. ही सेवा उपाय केल्याने तुमचे सर्व विघ्न, संकट, दुःख दूर होतील. भगवान गणेश हे बुद्धी, सुख आणि समृद्धी देणारे आहेत. त्यांची पूजा केल्याने कुंडलीत बुध ग्रह बलवान होतो. त्यामुळे आनंद, समृद्धी, बुद्धिमत्ता आणि संवादातील कौशल्य देखील वाढते. आपण जर संकष्टी चतुर्थीचे व्रत केले तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी तर येते, पण त्याचबरोबर गणपती बाप्पा तुमच्यावर येणारे सर्व दुःख, विघ्न दूर करतात. तसेच तुमचे इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असते. पण आपल्याला जर व्रत करणे शक्य नसेल तर आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी बाप्पासाठी काही सेवा या केल्याच पाहिजेत. तसेच या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. भरपूर वेळा आपल्याला आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचे नाव घेत नाहीत. आता संकट येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्की कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे फळ देखील आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळवण्यासाठी दे तसेच आपल्या घरामध्ये मुलांच्या आजारपण असतं, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, खूप प्रयत्न करूनही संतान प्राप्त होत नाही, विवाह वेळेवरती जुळून येत नाही, अशा अनेक समस्या आपल्यासमोर असतात. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी, आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तर कोणते उपाय व कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर त्यांना लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आता संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी पण चालेल. आता बघा, कुठलाही सण, व्रतवैकल्य म्हटलं की आपण घरातील स्वच्छता आणि फरशीही पुसत असतो. तर फरशी पुसताना आपल्याला फरशी पुसायच्या पाण्यामध्ये थोडेसे गोमूत्र टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे. तर तुमच्याकडे सैंधव मीठ असेल तर टाका, नसेल तर साधे मीठ टाकले तरीसुद्धा चालेल. चिमूटभर हळद आणि पिवळी मोहरी देखील या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि फरशी पुसून घ्यायची आहे. या सर्व वस्तू पाण्यामध्ये टाकल्या तर आपल्याबद्दल आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता आहे दूर होत असते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक गोष्टीचा संचार होत असतो. आपल्या इथे कोणी ना कोणीही येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले विचार येत असतील असे नाही, त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकतासुद्धा आपल्यावरती प्रभाव करत असते. मग आपल्या मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण देखील घरामध्ये आपल्याबद्दल नकारात्मक बोलत असतो की मला हे जमत नाही किंवा माझा मुलगाच हुशार नाही असे आपण म्हणत असतो. त्यावेळी देखील घरामध्ये नकारात्मकता हे पसरत असते. तर ही नकारात्मकता दूर होण्यासाठी आपण पाण्यामध्ये मीठ, हळद आणि पिवळी मोहरी, गोमूत्र टाकून फरशी आपल्याला पुसून घ्यायची आहे. या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती सोचू शोषून घेत असतात. तसेच आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर आपण पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. असं पाणी आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर स्प्रे करावे, ज्यामुळे घरामध्ये आपल्या माता लक्ष्मीचा वास होईल व घराबाहेर जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती घराबाहेरच राहील. आपल्या घरामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच प्रवेश करेल तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि आपण जी काही कामे करतो ती कामे व्यवस्थितरित्या पार पडतात. घरातील आर्थिक टंचाई देखील दूर होत असते. आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत श्रद्धेने, विश्वासाने, प्र प्रसन्नतेने प्रथम पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला एखादा चौरंग मांडून घ्यायचा आहे किंवा एखादा पाट घेतला तरी पण चालेल. त्यावरती लाल वस्त्र टाकायचं आहे. प्रथम बाप्पाला अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाला शुद्ध जलाने अकरा पळीने किंवा एकवीस पळीने ओम गण गणपते नमः असं म्हणत अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पंचामृताने अकरा किंवा एकवीस पळीने ओम गण गणपते नमः असा म्हणत अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना पाणी जे आहे म्हणजे काही पाणी वापरतो त्यातील थोडं पाणी आपण ग्रहण करायचं आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तसेच आपल्या मुलांची देखील प्रगतीही होत असते. आणि त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहेत. जसं की गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूल हे अतिशय प्रिय आहे, तसेच दुर्वासुद्धा अतिशय प्रिय आहे. या ठिकाणी आपल्याला दुर्वा एकवीस, अकरा तुम्हाला जशा जमतील तेवढ्या दुर्वा श्री गणेशाला मनोभावे अर्पण करायच्या आहेत. मोदक असेल, गुळ खोबरे असेल, या सर्व वस्तू आपण बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. तसेच शुद्ध गाईच्या तुपाचा दिवासुद्धा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर आत्ता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय अत्यंत साधा आणि सोपा आहे. श्रद्धेने आणि विश्वासाने आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामध्ये मी काहीही माझ्या मनाचं न सांगता आध्यात्मिक पुराणातील हा विशेष उपाय आहे. घरातील कोणतीही व्यक्ती हा उपाय करू शकते. आई, बाबा, आजी, आजोबा किंवा तुमची मुले देखील हा उपाय करू शकतात. मात्र आपल्याला मासिक धर्म असेल, सुतक असेल तर हा उपाय मात्र आपल्याला करता येणार नाही. या ठिकाणी आपल्याला एक आसन घेऊन बसायचे आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. त्या तांदळावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. तुम्ही अगोदरच एक दिवा प्रज्वलित केलेला असेल तर जर तुम्हाला शक्य असेल तर कणकेचा दिवा प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल, कारण कणकेचा दिवा हा इच्छापूर्ती मनोवांछित इच्छासाठी कणकेचा दिवा अतिशय फलदायी असतो. त्या दिवामध्ये जे काही तुम्ही देवासाठी तेल वापरता ते घेतले तरी चालेल किंवा मोहरीचे तेल घेतले तरी अतिउत्तम. त्यानंतर त्या दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. त्याला दिव्याला एक फूल व्हायचे आहे. धूप दीपांनी ओवाळून घ्यायचे आहे. आपल्याला एक विड्याचे पान घ्यायचे आहे किंवा तुमच्याकडे जर केळीचे पान असेल तर ते केळीचे पान घेतले तरी देखील चालते. विड्याच्या पानाची देखील खूप महत्त्व आहे. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवाचा सहवास असतो. विड्याच्या पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूस माता जगतजननी जगदंबा माता पार्वती देवीचा वास असतो. या विड्याच्या पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवाचा वास असतो. विड्याच्या पानाच्या सर्व कोपरामध्ये परमेश्वराचा वास असतो. समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताची वाटप केली. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेल्या अमृत अमृत जवळच उभे असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या कुंडात जवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसाने त्या अमृतामधून एक हिरवागार वेल उगवले. ही वेल नागाप्रमाणे कुंडावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेले वेल पाहून देवांना खूप आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेली म्हणून संबोधले. भोजन झाल्यावर देवदेवता या पानाचा विडा आवडीने खाऊ लागले. यानंतर देवाला महानैवेद्य अर्पण केल्यावर देवापुढे पानाचा विडा दक्षिण तसेच दक्षिणा ठेवण्यात येऊ लागली आणि आपल्याला एक विड्याचे किंवा केळीचे पान घ्यायचे आहे. आता हे आपल्याला एक स्वच्छ आणि कुठेही न फाटलेले तुटलेले त्या पानाला होल असेल तर असं पान घ्यायचं नाही. तसेच पिवळे झालेले असेल असे सुद्धा आपल्याला पान घ्यायचे नाही. विड्याचे पान हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता हे पान घेतल्यानंतर आपल्याला थोडेसे सिंदूर घ्यायचे आहे. त्या सिंदुरामध्ये आपल्याला थोडेसे जल किंवा गुलाबजल टाकले तरीसुद्धा चालेल. आपल्याला या विड्याच्या पानावरती त्रिकोण काढायचा आहे. आता त्रिकोण काढल्यानंतर आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे. विड्याच्या पानावरती त्रिकोणामध्ये आपल्याला मसूर डाळ भरायची आहे. आता जर तुम्ही केळीचे पान घेतले असेल तर केळीचे पान देखील स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, स्वच्छ पुसायचे आहे. त्यावरती त्रिकोण काढायचा आहे आणि त्या त्रिकोणामध्ये आपण मसूर डाळ हे ठेवायची आहे. या पानाचा देठ हे गणपती बाप्पाकडे असेल अशी याची काळजी घ्यायची आहे. आता आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत, कारण आता हे आपण उपाय केले आणि सेवा नाही केली तर आपल्याला काही त्याचा रिझल्ट बघायला मिळणार नाही. तर आपण सेवा करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे.
आपल्याला गणपती बाप्पाचं ऋणमुक्ती गणेश स्तोत्र हे पठण करायचे आहे. हे पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही अगदी मोबाईलवरती सुद्धा लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण तसेच आपण ओम गण गणपते नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. कधी मनापासून आणि श्रद्धेनं आपण जप करावा. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येत नसेल, मुलांचं आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण बाप्पाला सांगायचे आहे. तुमची इच्छा बोलून झाल्यानंतर हे विड्याचं पान आपल्याला फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला एक लवंग घ्यायची आहे. लवंग ही साबूतच असावी, कुठेही तुटलेली नसावी, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग आपल्याला घ्यायचं आहे. आता या विड्याच्या पानाला आपण फोल्ड केल्यानंतर आपल्याला या विड्याच्या पानामध्ये ही लवंग खोचायची आहे. अगदी विडा बनवतात तशा पद्धतीने देखील तुम्ही हे पान फुल करू फोल्ड करू शकता. हे लवंग वरून आपल्याला खोचायचे आहे आणि हे पान आपल्याला बाप्पासमोर तसेच राहू द्यायचे आहे. अगदी सकाळी आणि रात्रभर देखील बाप्पासमोर हे पान तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण वाहत्या पाण्यामध्ये हे पान प्रवाहित करू शकता. आता हे पान जेव्हा आपण वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायला जातो तेव्हा आपण कोणासोबतही बोलायचे नाही, तसेच येताना देखील कोणासोबतही बोलायचे नाही व मध्ये कुठेही थांबू नये. आल्यानंतर तुम्ही स्वच्छ हात पाय धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही तुमची कामे करू शकता. यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त तर होतोच होतो, पण तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहे ती गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने येणाऱ्या चतुर्थीपर्यंत पूर्ण होतात. आता अनेक जणांना नोकरी व्यवसायामध्ये अनेक अडथळे येत असतात, तसेच नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा व्याव व्यवसाय आहे पण तो अगदी बंद पडण्याच्या मार्गावर आला आहे किंवा शेती करता शेतीमध्ये तुम्ही खूप कष्ट करता पण शेतीमध्ये पाहिजे तितकं फळ मिळत नाही, तर अशा व्यक्तीने या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय सेवा करायच्या आहेत. आता ज्या व्यक्तीला अडचणी येत आहे, मग जो पण करता पुरुष असेल किंवा जी पण क कमवती स्त्री असेल तर तिने हा उपाय ही सेवा करायची आहे. तर आपल्याला अकरा किंवा एकवीस हिरवे मूग घ्यायचे आहेत. हिरवे मूग हे अख्खे हिरवे मूग असा घ्यायचे आहेत. हे मूग घेऊन आपल्याला गणपती मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे पण जवळ गणपती मंदिर असेल किंवा अगदी महालक्ष्मीचे मंदिर असेल तिथे देखील गणपती बाप्पाची मूर्ती फोटो असतो तिथे जाऊ शकता किंवा भगवान शिवशंकरांचे मंदिर असते तिथे जरी गेला तरी सुद्धा चालेल, कारण शिवपंडीवरती श्री गणेशाची स्थापना असतेच असते.
तुमच्या गावाचं गणपतीचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. आता आपण बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. मग जास्वंदीचे फूल असेल, गुर खोबऱ्याचा नैवेद्य असेल किंवा दुर्वाची जोडी असेल तर या सर्व वस्तू आपण बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही तिथे सुद्धा तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. असा दिवा प्रज्वलित करणे जर शक्य नसेल तर तिथे दिवा प्रज्वलित असेल त्यामध्ये आपण ते तेल टाकायचे आहे. आता आपण जे काही हिरवे मूग आणले होते ते बाप्पाला अर्पण करायचे आहेत. मग तुम्ही हिरव्या रंगाच्या कापडावरती ते हिरवे मूग ठेवू शकता किंवा एखाद्या पेपरवरती बाप्पाजवळ ठेवले तरी पण चालेल. आता हे हिरवे मूग ठेवल्यानंतर आपल्याला गणेश चालिसाचे पठण करायचे आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला तिथे बसून गणेश चालिसाचे पठण हे करायचे आहे. आता तिथे जर शक मंदिरात जाणे शक्य नसेल तर आपण घरी बाप्पाजवळ हे हिरवे मूग ठेवायचे आहेत आणि गणेश चालिसाचे पठण करायचे आहे. त्यानंतर हे हिरवे मूग घेऊन आपण गणेश मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे हे हिरवे मूग अर्पण करायचे आहेत. आता हे हिरवे मूग अपर अर्पण करत असताना आपल्याला गणपती बाप्पाला आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सांगायची आहे की नोकरी व्यवसायामध्ये जे काही अडचणी अडथळे येत असतात त्याबद्दल सांगावे आणि लवकरात लवकर ही संकटे विघ्ने दूर व्हावी यासाठी प्रार्थना देखील करावी. आता हिरवे मूग आपण बाप्पाजवळ ठेवून घ्यायचे आहेत. गणपती बाप्पाला आपली इच्छा मनोकामना सांगायची आहे आणि त्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचे आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा फलदायी ठरत नाही, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि आपण जो काही उपाय करतो त्याबद्दल देखील आपण कोणालाही सांगायचे नाही, हे खूप महत्त्वाचे आहे. मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः नक्की टाईप करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.